नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या सह्याद्री पर्वतरांगेत उभा असलेला कोंढाणा किल्ला म्हणजेच आजचा सिंहगड हा केवळ एक दुर्ग नाही, तर मराठ्यांच्या शौर्याचा, त्यागाचा आणि स्वराज्याचा जिवंत इतिहास आहे. पुण्यापासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर असलेला हा किल्ला समुद्रसपाटीपासून अंदाजे 1312 मीटर उंचीवर उभा असून आजही त्याची भव्यता पाहणाऱ्याला थक्क करते. प्राचीन काळापासून कोंढाणा किल्ल्याचे महत्त्व मोठे होते. यादव, बहमनी, आदिलशाही अशा विविध संतांच्या आधिपत्याखाली हा किल्ला राहिला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले. कोंढाणा हा पुण्याच्या संरक्षणासाठी अत्यंत मोक्याचा असल्याने स्वराज्यासाठी तो मिळवणे आवश्यक होते. 1670 साली घडलेली ऐतिहासिक लढाई, कोंढाण्याची लढाई, आजही मराठी मनात अढळ स्थान राखून जाते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आदेशाने नरवीर तानाजी मालुसरे यांनी कोंढाणा किल्ला जिंकण्याचे आश्वासन दिले. या ठिकाणी राजाराम महाराजांचे स्मारक देखील आपल्याला बघण्यास मिळते. कोंढाणा किल्ला पुण्याच्या संरक्षणासाठी अत्यंत मोक्याच्या ठिकाणी होता. मुघल सरदार उदयभान राठोड यांच्या ताब्यात असलेला हा किल्ला स्वराज्यासाठी जिंकणे आवश्यक होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकण्याची जबाबदारी आपला विश्वासू सुभेदार तानाजी मालुसरे यांच्यावर सोपवली होती. तानाजी मालुसरे यांचा मुलगा रायबाचे लग्न ठरलेले होते, तरीसुद्धा स्वराज्य कार्य सर्वप्रथम मानून ऐतिहासिक शब्द उच्चारले, ते म्हणजे आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. या ठिकाणी कोंढाणेश्वर महादेवाचं मंदिर देखील आपल्याला दर्शनास लाभते. कोंढाणेश्वर महादेव हे एक पुरातन मंदिर आहे. सिंहगडावरती कोंढाणेश्वर महाराजांची यात्रा देखील भरत असते. ओ हर हर महादेव, ओम नमः शिवाय या नावाच्या घोषणा देखील या ठिकाणी गजबजत असतात. तानाजी मालुसरे यांनी निवडक मावळ्यांची फौज गोळा केली. कोंढाणा किल्ला अतिशय दुर्गम आणि कडेकोट होता. सरळ मार्गाने किल्ला जिंकणे अशक्य असल्याने त्यांनी रात्रीच्या अंधारात कड्यावरून चढाई करण्याचा धाडसी निर्णय घेतला. लोककथेनुसार यशवंत नावाच्या घोरपडीच्या मदतीने मावळ्यांनी उभ्या कड्यावर दोर लावून किल्ल्यावर प्रवेश केला. हा प्रसंग आजही मराठी मनाला रोमांचित करतो.
किल्ल्यावर प्रवेश केल्यानंतर मावळे आणि मुघल सैन्यात भीषण युद्ध सुरू झाले. तलवारीचा खणखणाट, रणशिंगाचा निनाद आणि मावळ्यांचा जयघोष यामुळे संपूर्ण किल्ला रणांगणात बदलला. याच लढाईत तानाजी मालुसरे आणि उदयभान राठोड यांच्यात घमसान युद्ध सुरू झाले. या युद्धात तानाजी मालुसरे यांनी अतुलनीय पराक्रम दाखवला, परंतु दुर्दैवाने ते वीरमरणाला सामोरे गेले. तानाजी मालुसरे पडले तरी मावळे डगमगले नाहीत. त्यांच्या धाकट्या भावाने सूर्याजी मालुसरे यांनी नेतृत्व स्वीकारले आणि मावळ्यांना नवसंजीवनी दिली. अखेर प्रचंड संघर्षानंतर किल्ला स्वराज्यात सामील झाला. कोंढाणा जिंकल्याची बातमी छत्रपती शिवाजी महाराजांना मिळाली तेव्हा तानाजी मालुसरे यांच्या बलिदानाचे दुःख त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसले. त्यांनी उद्गार काढले, "गड आला पण माझा सिंह गेला." या शब्दामुळे कोंढाणा किल्ल्याचे नाव बदलून सिंहगड असे ठेवण्यात आले. लढाईचे ऐतिहासिक महत्त्व पाहिले तर स्वराज्यासाठी दिलेले सर्वोच्च बलिदान. आज सिंहगड किल्ल्यावर तानाजी मालुसरे यांचे स्मारक उभे आहे. हजारो पर्यटक, विद्यार्थी आणि इतिहासप्रेमी इथे येऊन या वीराला मानवंदना देतात. सिंहगड म्हणजे केवळ पर्यटन स्थळ नव्हे, तर स्वराज्याच्या इतिहासाचे जिवंत स्मारक आहे. या नरवीर तानाजी मालुसरे यांची कोंढाण्याची लढाई ही मराठ्यांच्या इतिहासातील सुवर्णपान आहे. स्वराज्यासाठी प्राण अर्पण करणाऱ्या या सिंहाच्या बलिदानामुळेच आपल्याला अभिमानाने मान उंचवता येते. वीर तानाजी मालुसरे अमर रहोत. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.